रामायणात रामराज्य स्थापित झाल्यानंतरची कथा फारच कमी लोकांना माहीत आहे. रामकथेचे समापन कसे झाले होते आणि त्यांनी आपल्या शरीराचा त्याग कसा केला याचीच रोचक कथा आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सीतेच्या अग्निपरीक्षेनंतर जेव्हा प्रजेने सीतेबद्दल अफवा फैलावणे सुरू केले की रावणाकडे राहिल्यानंतर सीता अपवित्र झाली आहे, तरीही रामाने तिला महालात ठेवले आहे. रामापर्यंत जेव्हा ही बातमी पोचली त्यांना फार दुःख झाले आणि त्यांनी सीतेला जंगलामध्ये सोडण्याचा निर्णय घेतला. लक्ष्मणाने जेव्हा सीतेला जंगलामध्ये सोडले तेव्हा ती गर्भवती होती. तेथे ती ऋषी वाल्मिकीच्या आश्रमात राहत असून तिने दोन मुलांना लव व कुश यांना जन्म दिला. रामाने जेव्हा राजसूय यज्ञाचे आयोजन केले तेव्हा लवकुशने रामायणाचे गायन केले. तेव्हा श्रीरामाला जाणीव झाली की सीता पवित्र आहे आणि त्यांनी ऋषींचा सल्ला घेऊन सीताच्या परीक्षणाचे निर्णय घेतले. सीतेने ते स्वीकार केले. सीतेने यावेळेस देह सोडण्याचा निर्णय घेऊन पृथ्वीशी प्रार्थना केली, हे माते, मी कधीही रामाशिवाय कोणाचा स्पर्श केला नसावा. आपले सतीत्व भंग केले नसतील तर तू मला तुझ्यात सामावून घे. तेव्हा धरती फाटते आणि सीता त्यात सामावून जाते. प्रभू श्री रामचंद्रांनी अयोध्येवर अनेक वर्षे रामराज्य केले. प्रभूंना आपले अवतार कार्य संपवण्याची आठवणच राहिली नाही. सर्व देव चिंतातूर झाले. भगवान विष्णूंना वैकुंठात परत आणणे आवश्यक होते. सर्व देव यमराजाकडे गेले. त्यांच्यावर ही कामगिरी सोपवली. परंतु यमाने हे कार्य करण्यास स्पष्ट नकार दिला. जोपर्यंत हनुमान अयोध्येत आहेत तोपर्यंत मी त्या नगरीत पाऊलही टाकू शकत नाही असे सांगितले. शेवटी सर्व देवांनी ही जबाबदारी काळावर सोपवली. त्याने ती मान्य केली, पण त्यालाही हनुमंताची भीती होतीच, म्हणून त्याने साधूचा वेश घेतला. बरोबर दुर्वास मुनींना घेतले. दोघेही अयोध्येत आले व त्याने रामरायाला भेटण्याची इच्छा प्रकट केली. रामरायांची भेट झाली. प्रभूंनी त्याला ओळखले. काळाने एकांतात बोलण्याची विनंती केली. रामचंद्रांनी महालाच्या एका खोलीत त्याला नेले. लक्ष्मणाला दारात पहारा देण्यासाठी उभे केले. कोणालाही आत न सोडण्याची आज्ञा केली. आज्ञा मोडणाऱ्याला मृत्यूदंड दिला जाईल असे बजावले. लक्ष्मण पहारा देत उभे राहिले. एकांतात काळाने भगवंतांना आपले अवतार कार्य संपवण्याची विनंती केली. एकांतात काळाने भगवंतांना आपले अवतार कार्य संपवण्याची विनंती केली. प्रत्येक जन्माला आलेल्या जीवाला मृत्यू अटळ आहे या सत्याची आठवण करून दिली.
प्रभूंनी आपली विवशता बोलून दाखवली. लक्ष्मण व हनुमंत यांच्या भक्तीने मी बांधला गेलो आहे. ते मला अवतार संपवू देणार नाहीत असे प्रभू रामांनी काळाला सांगितले. लक्ष्मणांना बाजूला करण्याची योजना मी केली आहे असे काळाने सांगितले. ती जबाबदारी दुर्वासांना दिल्याचे सांगितले. तुम्ही हनुमंतांना बाजूला करा अशी विनंती काळाने केली. प्रभूंनी त्यास होकार दिला. तोपर्यंत दुर्वास मुनी तेथे आले. त्यांनी रामास भेटायचे आहे असे सांगितले. लक्ष्मणाने नकार दिला. प्रभूंची आज्ञा सांगितली, पण दुर्वास ऐकेनात. ते अत्यंत क्रोधित झाले. आपली भेट नाकारणाऱ्या श्रीरामास आता मी शापच देतो असे म्हणू लागले. लक्ष्मणापुढे धर्मसंकट उभे राहिले. मुनींना आत जाऊ द्यावे तर बंधू आज्ञेचे उल्लंघन होईल व मृत्यूदंडाला सामोरे जावे लागेल. नाही जाऊ द्यावे तर पितृतुल्य बंधूंना मुनी शाप देतील. शेवटी लक्ष्मणाने मृत्यूला सामोरे जाण्याचे ठरवले. रामरायांना विचारून येतो असे म्हणून लक्ष्मणाने खोलीत प्रवेश केला. इकडे दुर्वास गुप्त झाले. लक्ष्मणाला पाहताच रामचंद्रांनी त्याला आपल्या आज्ञेची आठवण करून दिली. परंतु दुर्वास आल्यामुळे आज्ञा मोडावी लागली असे लक्ष्मणाने सांगितले. प्रभूंनी त्याला मृत्यूदंड घेण्यास सांगितले. अयोध्येच्या बाहेर तू निघून जा, हाच तुला मृत्यूदंड असे सांगितले. समोर प्रत्यक्ष काळाला बसलेला पाहून लक्ष्मण काय समजायचे ते समजला. राजमहालाच्या बाहेर पडून लक्ष्मण शरयू तीरावर गेला. शरयू नदीत आपला देह त्यागून आपल्या मूळ स्वरूपात म्हणजेच पुन्हा शेष होऊन प्रभूंच्या येण्याची वाट पाहत बसला. इकडे प्रभू रामचंद्रांचा काळाने निरोप घेतला. प्रभू खोलीच्या बाहेर आले. त्यांनी आपल्या हातातली अंगठी काढली. महालाच्या दोन दगडी फरशांमध्ये एक छोटीशी फट होती. त्या फटीत ती अंगठी टाकली. हनुमंताला बोलावून आणण्याची आज्ञा केली. हनुमंत आले. प्रभूंनी त्यास अंगठी फटीत अडकल्याचे सांगितले. हनुमान अंगठी काढू लागले, पण फट लहान असल्याने काही केल्या अंगठी निघेना. मग हनुमंताने सूक्ष्म रूप घेतले व त्या फटीत गेले. पण ती फट म्हणजे एक सुरंग होता. त्या फटीतून हनुमंत थेट पाताळात गेले. इकडे लक्ष्मणाचा वियोग आपणास सहन होत नाही म्हणून आपणही आता शरयूमध्ये जातो असे सर्वांना सांगितले. प्रजाजन रडू लागले, शोक करू लागले, रस्ता अडवू लागले. प्रभू मात्र कोणाचे ऐकेनात. शेष त्यांची वाट पाहत होता. प्रभू शरयू तीरावर आले. सर्व प्रजाही बरोबर आली. ज्या मार्गाने लक्ष्मणजी गेले त्याच मार्गाने प्रभूंनीही प्रवेश केला व पाण्यात नाहीसे झाले. इकडे हनुमंत पाताळात पोचले. वासुकीने त्यांचे स्वागत केले व येण्याचे कारण विचारले.
प्रभूंची अंगठी शोधण्यासाठी येथे आलो असे हनुमंतांनी सांगितले. वासुकीने त्यांना अंगठ्यांचा ढीग दाखवला व यातून प्रभूंची अंगठी शोधून घेऊन जा असे सांगितले. परंतु त्या सगळ्या अंगठ्या सारख्याच होत्या, सर्व रामरायांच्याच होत्या. त्यामुळे मारुतीपुढे संभ्रम निर्माण झाला. तेव्हा खरी गोष्ट वासुकींनी त्याला सांगितली. आपले प्रभू आपल्याला सोडून जात आहेत हे ऐकून मारुतीराय मनोवेगाने शरयू तीरावर आले. सर्व प्रजाजन शोक करीत होते. मारुतीरायांनाही अनावर असा शोक झाला. त्यांनी प्रभूंना दर्शन देण्याची विनंती केली. तेव्हा शरयूतून शेषावर पहुडलेले भगवान महाविष्णू प्रकट झाले. सर्वांना आनंद झाला. सर्वांनी भगवंतांचे दर्शन घेतले. आपले कार्य संपल्यामुळे आपण वैकुंठी जात आहोत, कोणीही शोक करू नका असे सांगितले. आपले दोन्हीही पुत्र व बंधूंचे पुत्र यांच्याकडे राज्यव्यवस्था लावून दिली आहे, त्यांच्या आज्ञेत सुखाने राहा असा आशीर्वाद दिला. हनुमंत बरोबर येण्याचा हट्ट करू लागले. प्रभूंनी त्यांना त्यांच्या चिरंजीवित्वाची आठवण करून दिली. अयोध्येच्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर दिली. सर्वांचा निरोप घेऊन प्रभूंनी वैकुंठाला गमन केले.